तर व्हिडिओची सुरुवात आपली चहापासूनच आणि आपल्यासोबत आहे आपलं कोकणातलं निसर्गरम्य सुंदर असं वातावरण. हे साठमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेला रसाळगड आज आपण बघण्यासाठी जाणार आहोत. सर या ठिकाणचं जे ॲटमॉस्फिअर आहे ते एक नंबर, आहा हा नेक्स्ट लेवल आहे, नेक्स्ट लेवल. सो तेच मी तुम्हाला थोडंसं दाखवणार आहे. आपली खूप सारी मंडळी म्हणजे सर्वजण आपले मित्रमंडळी आपण मिळून जाणार आहोत ते रसाळगडावरती. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. गडाच्या पायथ्याशी पोचल्यावर त्या ठिकाणी गाड्या पार्किंग करण्यासाठी जागा आहे आणि याच ठिकाणी एक आंब्याचं मोठं झाड आहे. तिथूनच थोडंसं पुढे गेल्यानंतर गडावरती जाण्यासाठी एक पायवाट लागते. त्या पायवाटेने आता आपण गडावरती जाणार आहोत. तर मित्र, जसं गडावर एंट्री केली तर या ठिकाणी रसाळगड गडाची माहिती संपूर्ण दिलेली आहे. त्या त्यानंतर या ठिकाणी एक झोपडी पण आहे. या वाटेने आप आता आपण वरती आलो तर या ठिकाणी आपल्याला शंकरांची पिंड पण पाहायला भेटते. ठिकाणी खूप मोठं एक खडक आहे, तुम्ही बघू शकता. याच ठिकाणी सुमारगड आणि महिपतगड असे दोन गड या ठिकाणी आहेत, म्हणजेच की खेड तालुक्यामध्ये. आणि हा एक आहे रसाळगड. असे तीन गड आहेत या ठिकाणी. आणि प्रकारे या पायऱ्यांनी आपण आता गड चढायला सुरुवात केलेली आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, के जय, के जय.
आणि या ठिकाणी आपल्याला पहिला दरवाजा बघायला भेटतोय. एकदम सुस्थितीत असा हा दरवाजा आहे. या ठिकाणी सर्व मंडळी आपले आहेत आणि इथून वरून तुम्ही या ठिकाणचा सर्व नजारा बघू शकता. सुंदर असं वातावरण, सुंदर असा निसर्ग आहे. या ठिकाणी आपल्याला पहिला दरवाजा मिळालेला आहे. आणि पहिला दरवाजा पार केल्यानंतर लगेच श्री मारुतीरायाची मूर्ती आहे. त्या ठिकाणी आपण नमस्कार करणार आहोत.
मारुतीरायांचं दर्शन झाल्यानंतर आपण थोडंसं पुढे गेल्यानंतर त्या ठिकाणी पाठीमागे बघू शकताय तो म्हणजे गडाचा दुसरा दरवाजा. म्हणजे तीन टप्प्यात आपण या ठिकाणी वरती येतो. फर्स्ट म्हणजे पहिला दरवाजा, हा सेकंड दरवाजा आणि थर्ड
थर्ड स्टेप असणार आहे ती डिरेक्टली पठारावरती. तर चला मग
पायऱ्या चढून आता आपण गडावरती एंट्री करतो आहोत.
गडावरती एंट्री करताच गडाच्या डाव्या साईडला आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात या ठिकाणी सुस्थितीत असलेली तोफ या ठिकाणी बघायला भेटते. अतिशय मजबूत अशी ही तोफ आहे आणि मी फर्स्ट टाइम फील करतोय तोफीला डिरेक्टली हात लावून.
खरं आहे, खूप भारी असं वाटतंय. ओ हे बघा, या ठिकाणी जी तोफ आहे ना ती खरंच खूप मोठी आहे. म्हणजे साधारण पाच फुटाची ही तोफ असेल. मी तुम्हाला दाखवतो. खरं
ही जी तोफ आहे ती साधारण पाच ते साडेपाच फुटाची तोफ आहे आणि या तोफीवरती या ठिकाणी हा जो होल आहे तो तोफ पेटवण्यासाठी उपयोग केला जातो. तसेच याच्यावरती काही सिम्बॉल तसेच साल वगैरे ही सर्व इन्फॉर्मेशन आपल्याला बघायला भेटते. खूप मजबूत अशी तोफ आहे आणि खरंच खूप मोठी अशी तोफ आहे. खूप भारी वाटते. साधारण पंधरा तोफ या गडावरती अवेलेबल आहेत असे म्हटलं जातं.
त्या ठिकाणी आपण बघितल्या एक, दोन आणि तीन, त्या ठिकाणी तीन तोफा आहेत. आणि त्याच नंतर हे सुंदर असं पठार आहे. या ठिकाणी रान थोडंसं वाढलं आहे आणि या रस्त्याने आम्ही आता या ठिकाणी इकडे जात आहोत. इकडे एक अजून एक तोफ आहे, ती पण मी तुम्हाला दाखवतो. चौथी गेटवरती तीन आहेत. हां, ही चौथी आणि त्या ठिकाणी एक लावली ती पाचवी. पाच. खूप उंचावर असा गड आहे. या ठिकाणी हा रस्ता, या रस्त्याने आपण आता वरती आलो होतो. इकडे वाड्या कुठल्या कुठल्या आहेत? वाड्यांची नावं काय काय?
तांबडवाडी, तांबड,
कुठली? आणि झापडवाडी कुठे आली?
झापडवाडी खाली,
आणि गावांची नावं कुठली कुठली सांग तरी थोडीशी.
रसाळगड झापाडी, रसाळगड निमणी.
हां,
पाच तोफा बघून झाल्यानंतर मंदिराच्या समोरच आपल्याला टोटल सहा तोफा पाहावयास मिळतात. या ठिकाणी चार तसेच तुळशी वृंदावनाच्या बाजूला अशा प्रकारे दोन तोफ आपल्याला पाहावयास मिळतात. तर आता आपण मंदिरात दर्शनासाठी जाणार आहोत. मंदिरामध्ये जसं तुम्ही एंट्री करताय तर या ठिकाणी डाव्या साईडला तुम्हाला दगडी शिल्प पाहावयास मिळतात. तसेच या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती पण या ठिकाणी पाहावयास मिळते.
आई वाघजाई, श्री भैरी देवी आणि श्री सोलाई देवी या तिन्ही देवींचे या ठिकाणी दर्शन होते. आणि या ठिकाणी मंदिर तर तुम्ही बघू शकता, लाकडी बांधकाम आहे. म्हणजे लाकडामध्ये सर्व कोरीव काम करून अशा प्रकारे मंदिर बांधलेलं आहे. आणि या ठिकाणी दगडी खांब आहेत.
या ठिकाणी काही शिल्प पण आकारण्यात आले आहेत. सुंदर अशी शिल्प या ठिकाणी आहेत. बाहेर पडल्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघताय ती म्हणजे दीपमाळ आहे. सात माळ्याची दीपमाळ या ठिकाणी उभारण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी तुळशी वृंदावन आहे आणि याच ठिकाणी काही तळी पण आहेत ज्याचं पाणी खाली गावं आहे त्यांना मिळलं जातं. या तळ्याच्या बाजूला श्री गणपती देवांचं मंदिर आहे. या ठिकाणी ही जी घुमट आहे ती साधारण एकोणीसशे चौऱ्याण्णव साली बांधण्यात आली आहे. या ठिकाणी गणपती बाप्पांचं मूर्ती आहे. या ठिकाणी गणपती बाप्पांचं दर्शन झालेलं आहे. आणि या ठिकाणी ह्या ज्या काट्या बघताय तुम्ही त्या बगाडाच्या काट्या आहेत. म्हणजे ज्यावेळी तीन वर्षांनी या ठिकाणी जत्रा भरते गडावरती आणि त्या जत्रेमध्ये बगाड उभं केलं जातं, त्यासाठी हे या काट्या वापरले जातात. आणि हे जे लाकूड आहे ते गावातून खाली जी गावं आहेत, वेगवेगळी गावं आहेत, त्या गावातून गाडीने न आणता ते चालत घेऊन येतात. आणि खूप मोठी अशी जत्रा असते. तीन वर्षात म्हणजे तीन वर्षानंतर ही जत्रा भरली जाते. दादा कधी एकदा दादा जत्रा कधी होते साधारण, म्हणजे कोणत्या महिन्यात वगैरे? जत्रा आहे ती साधारण मार्चच्या नंतर होते, एप्रिल महिन्यामध्ये होते. तर आता या ठिकाणी तळी आहेत. अनिकेत दादा दादा करतोय तर मी दाखवतो. या ठिकाणी खूप असे मोठे मासे आहेत, ते मी तुम्हाला दाखवतो. या कचरा झालाय माशांचा कचरा. मंडळी, जर तुम्ही कधी या गडावरती राहायला येत असाल तर या ठिकाणी राहण्याची सोय तर आहेच, तसे तुम्ही मंदिरात वगैरे पण राहू शकता. आणि या ठिकाणी पाण्याची पण सोय आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये ही जी पाण्याची तळी होती ती बांधण्यात आली होती आणि अजून पण ती पाण्याची तळी आहे ती अजून पण सुस्थितीत आहेत. म्हणजे विचार करा, छत्रपती शिवाजी महाराजांना जे पाण्याचं नॉलेज म्हणजे पाण्याची जी माहिती होती ती किती होती, तर ज्याचा उपयोग अजून पण म्हणजे छत्रपती शिवाजींचे जे आशीर्वाद आहेत ते अजून पण आपल्या पाठीशी आहेत, ते आपण नक्कीच जपून ठेवू आणि जपून ठेवलेच पाहिजे. आणि या ठिकाणी शेजारी गणपती मंदिर आहे, त्याचबरोबर या ठिकाणी एक तळ आहे आणि त्याच्या दुसऱ्या साईडला या ठिकाणी पण एक तळ आहे. आणि त्या साईडला ते जे तुम्ही बघताय ते धान्य कोठार आहे, त्या ठिकाणी पण आपण आता जाणार आहोत. पाण्याची सोय खूप आहे, कारण खूप तळीच खूप एवढी बांधली आहेत की एवढं पाणी खूप आहे. धान्याचं कोठार तुम्ही बघताय, धान्याचं कोठार आहे. आणि या ठिकाणी पण एक तोफ आहे, पण ती थोडीशी तुटलेली आहे बघा, पण अजून पण मजबूत आहे. आणि या ठिकाणी हे जे धान्याचं कोठार आहे ते तुम्हाला मी दाखवतो.
हे तेव्हाच्या काळात बांधलेलं तसं आहे तसंच आहे, याच्यामध्ये काही बांधकाम वगैरे नाही केलेलं.
हो,
इथं राहतात वगैरे का कोण?
हा, जेवण वगैरे बनवतात ना.
म्हणजे जर कोण गडावरती राहण्यासाठी आलं तर इथे थांबतात.
हा, करतात आता काय ज्याला वाटेल तिथे करतात ना जागा.
तर मंडळी एक आश्चर्याचीच गोष्ट आहे, या ठिकाणी बघू शकता दरवाजा आहे भांडाराचा. म्हणजे आणि ही जी त्यावेळी लाकूड यूज केलेलं ते किती मजबूत असेल विचार करा, जे की अजून पण सुस्थितीत आहे, म्हणजे त्याला अजून काही झालं नाही आहे. या ठिकाणी बघू शकता मित्र. आता बघितलात पाठीमागे धान्य भंडार आणि या ठिकाणी तटबंदी अशी नाही आहे. या ठिकाणी गड बघू शकता, पूर्ण असा डोंगर म्हणजे पूर्ण असं कातळ आहे आणि या कातळावरती पाण्याची खरंच खूप सोय आहे. एवढं ऊन आहे पण या ठिकाणी पाणी अवेलेबल आहे, पूर्ण गडावरती पाणी अवेलेबल आहे. आणि या ठिकाणी पुढे गेल्यावरती या महादेवांची पिंड आहे, ती पण मी तुम्हाला दाखवतो थोड्याच वेळात. म्हणजे या पिंडीच्याच खाली आहे का?
हा, इथंच खाली आहे.
कुठे कुठे जागा कुठे बोलले?
इकडेच खाली, या साईडलाच खाली आहे कुठे. म्हणजे हाच अंदाज पकडून चाल.
म्हणजे चार खांब आहेत
हा, पाण्यामध्ये.
आणि तिथे पाणी पण आहे,
पाणी तो आटतच नाही कधी.
कधीच नाही आटत.
नाही.
म्हणजे त्या कुठे कधी जाता येईल त्या ठिकाणी
ते आता म्हणायला गेलं तर सगळं फेब्रुवारी नंतर कधी कधी पण.
असं आहे.
तर आता
आता आपण आलो आहोत धान्य कोठारानंतर या ठिकाणी शंकरांची पिंड बघितली, त्याचबरोबर या ठिकाणी नंदी पण आहे. तर या डोंगराच्या खाली दादांनी जसं सांगितलं की एक अशी चार खांब उभारण्यात आले, त्या ठिकाणी पाणी पण आहे.
खांब टाका त्याला बोलतात, पाण्याचं जा- खांब टाका.
काय बोलतात? खांब टाका असं बोललं जातं. त्या ठिकाणी साधारण म्हणजे हे गवत वगैरे नसेल, म्हणजे उन्हाळ्यानंतरच ना, उन्हाळ्या उन्हाळ्यानंतर त्या ठिकाणी जाता येतं. जर कधीतरी दाखवता आलं तर नक्कीच दाखवेन तुम्हाला. तर आता अजून पण गड थोडा फिरायचा आहे, तर चला मग या. तर बैलाच्या डोक्यावरती बघ. असं म्हणलं जातं की या ठिकाणी राजवाडा होता आणि या राजवाड्याचे अवशेष अजून पण या ठिकाणी आहेत. बघू शकता मित्र हो, आता फायनली आपण गड किल्ला फिरून झालेला आहे आणि या ठिकाणी सर्व मंडळी आपली बसलेली आहे. तर या किल्ल्यावरती खरंच पंधरा तोफा आहेत हे आता सिद्ध झालेलं आहे. अजून पण काही तोफा असतीलच, कारण कसं आहे की या ठिकाणी गवत वगैरे असल्यामुळे काही तोफ वगैरे आहेत त्या रानाखाली वगैरे कुठेतरी असे दडल्या गेल्या असतील. पण पंधरा तोफा आम्हाला या गडावरती नक्कीच भेटल्या. गेटवरती तुम्ही पाहिलात एक दोन तीन, तीन तोफ, त्यानंतर चार आणि पाच, त्याचबरोबर मंदिराच्या समोर आहेत त्या चार तोफा, म्हणजे साधारण नऊ तोफ कंप्लीट झाल्या. त्यानंतर तिथेच समोर दोन आहेत, म्हणजेच नऊ आणि दहा आणि अकरा, त्याचबरोबर एक तुटलेली होती ती बारा, आणि त्यानंतर ह्या ज्या आहेत त्या तीन तोफ इथे आहेत, एक दोन आणि या ठिकाणी ही तिसरी तोफ. अशा प्रकारे अशा पंधरा तोफा या गडावरती आहेत, म्हणजेच की रसाळगडावरती आहेत. आणि तर मित्र आता फायनली आता आपली गड किल्ला म्हणजे गडाची भटकंती होती ती झालेली आहे. सर्व मंडळी या ठिकाणी पाठीमागे बसलेले आहेत. आता थोड्याच वेळात आता आपण खाली जाणार आहोत आणि संध्याकाळी जेवण करून पुन्हा एकदा मुंबईला निघणार आहोत. तो पण मी काही टेक आहेत ते तुम्हाला नक्कीच दाखवेन. मित्र अशी होती आपली आजची व्हिडिओ. म्हणजे व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओमध्ये खूप मजा मस्ती आली, खरंच खूप मस्त वाटलं हा गड किल्ला फिरायला. तुम्ही पण एन्जॉय केला असेल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगून ठेवा कसा वाटला हा रसाळगड. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय, जय शिवराय मित्र.